नमस्कार, Sonali Cooks and Creates या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बकऱ्याच्या पाया मुंडीचं कालवण. त्यासाठी लागणारे साहित्य आपण बघून घेऊया. मी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत 10 ते 12, 1 इंच आलं घेतलेलं आहे, 2 कांदे घेतलेले आहेत, ते तेलावर परतून घेतलेले आहेत. तसंच अर्धी वाटी मी सुकं खोबरं घेतलेले आहे, ते पण 1 टेबलस्पून तेलामध्ये मी थोडं लालसर करपून घेतलेलं आहे. कोथिंबीर घेतलेली आहे 1 टेबलस्पून काळी मिरी आणि 2 मोठे टोमॅटो. तर ते सर्व साहित्य आपण आता मिक्सरमध्ये वाटून घेऊया. तुम्ही बघू शकता वाटण आपलं छान बारीक वाटून झालेलं आहे. पाण्याचा उपयोग मी अजिबात केलेला नाही या वाटणामध्ये, कारण की आपण टोमॅटो टाकलेले होते. चला तर मग आपण फोडणीसाठी लागणारे साहित्य बघून घेऊया. मी 3 बारीक कापलेले कांदे घेतलेले आहेत, बारीक चिरून, 4 ते 5 तेजपत्ता बारीक ठेचून, लसूण, आगरी कोळी मसाला 4 टेबलस्पून आणि 2 टेबलस्पून मटण मसाला घेतलेला आहे. आणि 0.75 किलो मुंडी बकऱ्याची आणि पाया हे 10 मिनटासाठी हळद आणि मीठ लावून आधी मॅरिनेट केलेलं, नंतर कुकरला लावून 10 ते 12 आम्ही शिट्ट्या घेतलेल्या आहेत, कारण की ते चांगलं शिजून निघतं, त्यामुळे ते ऑलरेडी मी मॅरिनेट करून कुकरला लावून घेतलं. आता आपण मटण फोडणीला देऊया. पातेलं चांगलं गरम झालेलं आहे, त्यात मी 4 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण थोडं हिंग टाकणार आहोत, तेजपत्ता, आणि लसूण ठेचलेला आणि कांदा टाकून चांगलं बारीक आपण मंद आचेवर कांदा लालसर होईपर्यंत आपण परतून घेऊ. जोपर्यंत कांदा लालसर होत नाही तोपर्यंत आपल्याला मसाले ॲड करायचे नाही आहेत. गॅस जास्त पण मंद आचेवर नाही, मीडियम ठेवावी, नाहीतर कांदा पातेल्याला लागून करपून जाईल.
आता आपला चांगला लालसर भाजून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर त्यामध्ये आपण 4 टेबलस्पून मसाले ॲड करत आहोत
आता आपण मसाले ॲड करत आहोत. कांदा आपला चांगला लालसर परतून झालेला आहे.
आणि 2 टेबलस्पून गरम मसाला.
जोपर्यंत मसाल्याला तेलाचा तवंग सुटत नाही तोपर्यंत आपण त्याला परतून घ्यावं.
इथे मी मटन मसाला घेतलेला आहे, नॉर्मल गरम मसालाही घेऊ शकता.
कांदा आणि मसाले आपले चांगले मंद आचेवर परतून झालेले आहेत छानपैकी.
कांदा आणि मसाले आता छान प्रकारे मंद आचेवर आपले परतून झालेले आहेत.
आता त्यामध्ये जे आपण मटण स्टीम केलेलं होतं कुकरला ते ॲड करूया आणि तेही आपण चांगलं कांद्यामध्ये मिक्स करूया, म्हणजे परतून घेऊया, जेणेकरून सर्व मसाले आपले मटणामध्ये मिक्स होऊन जातील चांगल्या प्रकारे.
आता आपण त्यामध्ये जे मटण स्टीम केलेलं आपण कुकरला ते ॲड करूया आणि ते चांगलं परतून घेऊया, जेणेकरून सर्व मसाले त्याच्यामध्ये मिक्स होऊन जातील.
तुम्ही बघू शकता पाया आणि मुंडीचे मटण चांगल्या प्रकारे कांद्यामध्ये परतून झालेले आहे. आता आपण ते 10 मिनिटासाठी वाफेवर, 10 मिनिटे आता आपली झालेली आहेत.
10 मिनिटाकरिता आपण पाणी वाफवायला ठेवलेलं आहे.
आता आपण त्यामध्ये जे वाफवायला पाणी ठेवलेलं होतं स्टीम करण्यासाठी ते आपण मटणामध्ये ॲड करूया आणि मटण छान प्रकारे परत पुन्हा परतून घेऊया.
आता ते पाणी आपण कालवणात आता आपण त्यामध्ये वाटण ॲड करूया.
मटण आपले परतून झालेले आहे.
आपण सुरुवातीला वाटून घेतलेलं.
आता त्यामध्ये जे वाटलेलं आपलं वाटण होतं ते आपण ॲड करूया आणि तेही चांगल्या प्रकारे परतून घेऊया मंद आचेवर.
वाटणही आपण चांगलं परतून घेऊया.
मटण आपले वाटण टाकून झाल्यावर परतून झालेले आहे.
आणि पुन्हा कालवण आपण वाफेवर ठेवूया.
आता पुन्हा ते आपण 10 मिनिटाकरिता वाफेवर ठेवूया आणि 1 ग्लास पाणी अजून ॲड करूया.
1 ग्लास पाणी ॲड
जर तुम्हाला जास्त ग्रेव्ही हवी असेल तर तुम्ही जास्त ॲड करू शकता. 10 मिनिटानंतर आपले मटण तयार आहे खाण्याकरिता. तुम्हीही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पायामुंडीचं कालवण खाण्यासाठी तयार आहे. मी ती भाकरीबरोबर आणि भाताबरोबर सर्व केलेलं आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा.